ही लेफ्ट साईड जाते ती वडवलीला जाते आणि आपल्याला आता परत यू टर्न करायचा आहे, आपल्या बरोबर ब्रिजच्या खाली जायचं आहे. आणि हे बघा, ब्रिजच्या बरोबर खाली फाटकच्या बाजूला जो जुना फाटक होता त्याच्या बाजूला असा dhaba आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण बाबूच्या धाब्यावर आलेलो आहोत आणि बाबूच्या धाब्यावर आपल्याला कोळी आगरी पद्धतीचं जेवण जेवायचं आहे आणि त्याची टेस्ट कशी ती सांगायची आहे. प्लस इकडचं ठिकाण ठिकाण म्हणजे आपण वडवली आणि आंबिवलीचा जो ब्रिज आहे त्याच्या बरोबर खाली त्याची त्याचा dhaba आहे. तर बघूया की तिकडचं जेवण कसं भेटतं ते. हे बघा, बाबू कोळी खानावळ अस्सल कोळी पद्धतीचे घरगुती chlivarch जेवण बनवून मिळेल. त्यामध्ये सगळं पापलेट, कोलंबी, वजडी, chicken, अंडा, मुंडी, पाया आणि थाली पण दिलेली आहे. तर आता आपण बघूया. तर बघा, समोर आपण जातो आता, तर जेवण बघूया आपण काय काय. ते सर्व त्यांनी टोपांमध्ये सगळं जेवण बनवून ठेवलेलं आहे. तर आपण दाखवूया काय काय भेटतं ते सांगतील, प्लस त्याची प्राइस पण सांगतील आपल्याला. बघा, त्यांच्या व्हेज थालीची तयारी चालू आहे. आपल्याकडे व्हेज थाली कशी मिळते? ऐंशी रुपयाला व्हेज थाली आहे, डाळ भात आणि बटाट्याची भाजी, बटाटा वाटाण्याची भाजी आहे, पापड, पापड लोणचं, चपाती, दोन चपाती.
दाल भात, भाजी, पापड, लोणचा, दोन चपाती.
बाबू कोणाचं नाव आहे?
बाबू भावाचं नाव आहे, छोट्या भावाचं.
मोठ्या भावाचं नाव बाबू आहे. आणि मला याच्यात दाखवशील काय काय बनवलेलं आहे ते? रोज अशीच गर्दी असते.
ते वजडी आहे
ही वजडी आहे.
बकऱ्याची,
ही वजडी आपण कशी देतो?
ही ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये प्लेट आहे.
हा, ऐंशी रुपये.
त्याच्यानंतर
ते म्हणजे संपले ते, थोडेसे राहिले.
त्याच्यामध्ये मुंडी आहे. ते साडेबारालाच चालू केलं, आता तर एकच वाजलाय.
हा,
ती प्लेट आपण काय देतो?
हे पण ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये प्लेट, म्हणजे स्वस्त जेवण एकदम.
हा, हे ग्रीन chicken,
ग्रीन chicken आहे. ग्रीन chicken आपण प्लेट कशी देतोय?
हे सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
हा,
त्याच्यामध्ये पोचे आहेत, कोळंबी आहे.
हे हा, हे एकशे वीस रुपये.
एकशे रु वीस रुपयात किती पीस येतात?
दोन पीस आहेत.
दोन पीस येतात त्यामध्ये.
हा हा, आणि हे mutton.
हे mutton आहे. मटणामध्ये आपण किती पीस देतो?
mutton दोनशे वीस रुपये प्लेट.
दोनशे वीस रुपये प्लेट. पाच ते सात पीस येतात का?
नाही, आठ नऊ पीस.
आठ नऊ पीस येतात.
हां.
खूपच आहे.
आणि ही डाळ.
ही डाळ आहे, जी व्हेज आपण थाली बनवतो त्यासाठी डाळ आहे.
ही व्हेज भाजी.
व्हेज भाजी,
वाटाणा बटाटा.
वाटाणा बटाटा.
हां. हा राईस.
हा जो आहे तो राईस आहे. यामध्ये
यामध्ये chicken, रेड chicken.
यामध्ये आपण जे गावठी पद्धतीचं रेड chicken बनवतो त्याच्यामध्ये किती किती पीस?
याच्यामध्ये पाच पीस, सत्तर रुपये.
पाच पीस, सत्तर रुपये. आणि यात
मच्छीचा रस्सा.
ओके, हा मच्छीचा रस्सा आहे.
मच्छीचा रस्सा.
ओके, हे हा डायरेक्ट आपण असंच देतो मच्छी थाली सोबत.
हा, असं. हा, मग
आणि फ्राय मध्ये आपण काय देतो?
फ्रायमध्ये बोंबील आहे, बांगडा आहे, दोन रुपचन मासा आहे, पापलेट आहे.
पापलेट. त्यामुळे पहिले मला सांगा, याच्यात हा कुठचा मासा आहे? हा फुलचंद की रूपचंद?
हा, दोन एकच.
काय बोलतो?
रूपचंद, रूपचंद.
रूपचंद ना? रूपचंद मासा हा आहे. हे बघा, हे बांगडे आहेत आणि त्या बाजूला बोंबील आहे आणि डायरेक्ट आपली कोळंबी तर बनवलेली आहे.
बांगडे.
तर ते आता रूपचंद मासा सोडतील. बघा, एका प्लेटमध्ये किती जातात?
दोन.
एका प्लेटमध्ये आपण किती देतो?
एका प्लेटमध्ये हाफमध्ये दोन पीस आणि फुलमध्ये चार पीस.
दोन दोन
फुलमध्ये चार पीस. आणि मग याची प्राइस किती आहे?
हाफची सत्तर रुपये आणि फुलची एकशे तीस.
एकशे तीस रुपये.
आणि बागडा ऐंशी रुपये पीस.
बांगडा ऐंशी रुपये पीस.
आणि पापलेट पण असतं, पापलेट, बोंबील.
बोंबील आपण कशी प्लेट देतो?
बोंबील शंभर रुपये प्लेट.
शंभर रुपये. त्यामध्ये किती पीस येतात?
त्यामध्ये असतात चार पाच असतात.
चार पाच पीस येतात.
हा, आणि
मग आम्हाला पण एक हात सांगा रूपचंद.
रुपयाने सांगा तिथे हाफ फुल.
फुल फुल हाफ नको, पण काहीतरी खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे ना.
द्या ना.
चुलीवर राईस बनवलेलं आहे. सगळं जेवण इथे चुलीवर बनतं. आपण साडेबारा एकला आलेलो आहोत, त्यामुळे सगळं जेवण काउंटरला गेलेलं आहे. हा रूपचंद मासा आहे, पापलेट सारखाच लागतो त्यांनी सांगितलंय. तर काहीतरी नवीन आहे, तर खायला मजा येईल. बाबू आपल्याला आता चार आयटम देतोय, म्हणजे आपण पाच आयटम सांगितले. तर पहिली वजडी आहे. वजडी घेतल्यानंतर आपण घेणार आहोत ग्रीन chicken. ग्रीन chicken, त्यानंतर कोळंबी आहे, आणि आपण रूपचंद मासा सांगितलेला आहे. चांगली मोठी कोलंबी आहे. एकशे वीस रुपयाला दोन पीस आहेत. तर खूप टेस्टी वाटतं जेवण, चमचमीत आहे.
आणि बाहेर आल्यावर
आणि चौथा आयटम आहे तो mutton आहे. मस्त. आणि ती फिश फ्राय सांगितली ती बघ रूपचंद. म्हणजे आता आपण टेस्ट करूया. सोबत आपण भाकरी घेऊया आणि कांदा लिंबू टेस्ट करूया. हे बघा, हम्म, वजडी भारी आहे. त्यानंतर आपल्याला हा रूपचंद मासा टेस्ट करायचा, जो पापलेट सारखा लागतोय बघा, गोड्या पाण्याचा मासा. टेस्टी आहे. गोड्या पाण्याचा असून पण
पापलेट घेतो, पापलेट
टेस्ट एकदम चांगली आहे. आपण बघा मटणाचा पीस बघा,
तो पापलेट
रश्शावाला mutton. आता आपण ग्रीन chicken हम्म. सगळ्याची टेस्ट वेगवेगळी आहे. आता आपण पोचे खातोय. लास्ट आयटम आहे बोंबील, कुरकुरीत आहेत बघा. हम्म. मस्त टेस्टी आहे. असंच चमचमीत जेवण तुम्हाला जेवायचं असेल आणि टेस्ट करायचं असेल तर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.